लाखो करोडो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील विठ्ठल मूर्तीच्या चरणाची झीज होत असल्याचे समोर आलेलं आहे. आपण जर बघितलं तर पुरातत्व विभागाने कशा पद्धतीचा अहवाल खरं तर मंदिर समितीकडे दिलेला आहे आणि मंदिर समितीने तो अहवाल खरं तर परवानगीसाठी विधी न्याय विभागाकडे दिलेला आहे. विधी न्याय विभागाकडे जवळपास सहा महिने झाले असल्याची देखील माहिती प्राप्त होते. मात्र ह्या वज्रलेपासाठी विठ्ठलाला खरं तर आता वाट बघावी लागत आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर लाखो भाविक खरं तर विठ्ठलाचा चरणस्पर्श घेत चरणस्पर्श करून दर्शन घेत असतात. त्यामुळं विठ्ठलाच्या पायाची झीज झाल्याचा अहवाल खरं तर पुरातत्व विभागानं दिलेला आहे. मात्र आपण जर बघितलं तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर दोन हजार पाच, त्यानंतर दोन हजार बारा आणि चौथा जो वज्रलेप होता तो दोन हजार वीस साली करण्यात आला होता. आता जो वज्रलेप होणार आहे तो पाचव्यांदा खरं तर हा वज्रलेप केला जाणार आहे. आपण जर बघितलं तर पुरातत्व विभागानं सांगितलं की दर पाच वर्षाला हा वज्रलेप खरं तर विठ्ठलाच्या मूर्तीला देणं अपेक्षित आहे. मात्र अजूनही विठ्ठल मंदिर समितीकडून तशा पद्धतीनं कुठलंही नियोजन केलं जात नाही. मात्र आपण जर बघितलं तर आता होणार हा वज्रलेप पाचव्यांदा होणार. विधी व न्याय विभागाने परवानगी दिल्यानंतर हा वज्रलेप आता दिला जाणार आहे मंदिर समितीकडून अशी माहिती प्राप्त झालेली आहे. विठ्ठल मंदिरातून कॅमेरामन जगदीश सह रवी लवेकर, T V nine Marathi.